मेळघाट क्षेत्र हा नैसर्गिक साधन संपत्तीने नटलेला आहे. या क्षेत्रात आदिवासी समाज जास्त प्रमाणात वास्तव्य करतात. विशेष म्हणजे मेळघाटात महत्त्वपूर्ण असणाऱ्या आदिवासी समाजाने भारत देशाची शेकडो वर्षापूर्वीची संस्कृती, श्रद्धा, रूढी परंपरा व चालीरीती आजही जपून ठेवल्याचे निदर्शनास येते. आजही मेळघाटातील जंगलात विविध ठिकाणी असणाऱ्या देवस्थानांवर समस्त मेळघाटवासियांची मोठी श्रद्धा आहे. अशाच प्रकारची एक श्रद्धा धारणी तालुक्यातील कवडाझिरी गावापासून जंगलाच्या मार्गे 3 किलोमीटर अंतरावर डोंगर खोऱ्यात स्थित असणाऱ्या महादेवखोरा या देवस्थानावर असल्याचे दिसून येते. धारणी मुख्यालयापासून जवळपास 28 किलोमीटर अंतरावर कवडाझिरी गावापासून 3 किलोमीटर अतिसंरक्षित जंगलात सर्व देवी देवतांचे एक संयुक्त देवस्थान आहे. हे देवस्थान घनदाट जंगलातील नैसर्गिकरित्या तयार झालेल्या गुफेमध्ये गेल्या शेकडो वर्षापूर्वी स्थापित करण्यात आले होते. या महादेव खोऱ्यात शांत व मनमोहक असे नैसर्गिक वातावरण आहे. इतकेच नव्हे तर या ठिकाणी बारामाही धोधो पडणारा धबधबा सुद्धा भक्तगणांना आपल्याकडे आकर्षित करतो. दरवर्षी महाशिवरात्रीला महादेव खोऱ्यात भक्तगण मोठ्या संख्येत संयुक्तरित्या सर्व देवी देवतांचे पूजन करण्याकरिता जमा होत असल्याचे दिसून येत आहे. या महादेव खोऱ्यात गणपती बाप्पा, संकटमोचन हनुमान, महादेव शिवजी, माते पार्वती व इतर देवी देवतांचे वास्तव्य आहे. येथील महंतांनी सांगितल्याप्रमाणे महादेव खोऱ्यात गेल्या शेकडो वर्षापूर्वी वाघ, अस्वल आणि इतर वन्य प्राण्यांचे अस्तित्व होते.
हे दोन पिढीपासून हे सेवा चालू आहे इथे महादेव बाबाची. समजा हे कोणे कोणेतून भक्तजने लोक येतात, यावले या जायासाठी वाटशी लय रस्ताशी लय परेशानी आहे, तर रस्ताशी मेहरबानी करायला पाहिजे. अरे लय दुरून येते इथे लोक दर्शनसाठी, मग ते फॉरेस्टवाले बी रोकठोक करतात, येऊ नाही देत इथे लोकले, रस्त्यावरून वापस करते. तर त्याच्यासाठी बा काही करायला पाहिजे सुविधा.
हे महादेव खोऱ्यामध्ये मी आलेला हो. आपलं हे जे आहे स्थळ एक चांगलं स्थळ आहे. इथं रोड नाही आहे, यासाठी मार्ग नाही आहे आणि खूप सुंदर स्थळ आहे. याच्यामध्ये कसं आहे, महाराष्ट्र शासनाने आणि गव्हर्नमेंटने लक्ष द्यावे आणि कसं खूप चांगला धबधबा आहे इथं. आणि धारणी तालुक्यामध्ये छोटंसं गाव आहे आणि चांगलं आहे. याच्यामध्ये कसं आहे, या इथं यासाठी रोड नाही आहे. रोड बनवलेला समजा शासनाने रोड तयार केला तर कसा यासाठी मार्ग व्यवस्थित आहे.
कालांतराने या ठिकाणी वन्य प्राण्यांचे वास्तव्य कमी होऊन कवडाझरी गावातील जुन्या लोकांनी या ठिकाणी मंदिराची स्थापना केली. घनदाट जंगलातून व नदी नाल्यातून वाट काढत जाणाऱ्या महादेव खोऱ्याकडे शासन प्रशासनाने आपले लक्ष वेधून पर्यटनाच्या दृष्टिकोनातून काम करण्याची गरज आहे. भविष्यात महादेव खोऱ्यात व्याघ्र विभागाकडून भक्तगणांना विशेष सूट देऊन या देवस्थानाचा विकास करण्याची गरज आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने रस्ता, विद्युत जोडणी, सभामंडप बांधकाम इत्यादी सेवा पुरवण्याची सक्त गरज आहे. जर या बाबींची पूर्तता संबंधित प्रशासनाकडून करण्यात आली तर निश्चितच महादेवखोरा हे महाराष्ट्रातील प्रेक्षणीय पर्यटन स्थळ बनून मेळघाटात पर्यटनास चालना मिळणार हे विशेष.
धारणी तालुक्यातील कवडाझिरी या ठिकाणी आम्ही एका पर्यटनस्थळी आलेलो आहोत. या ठिकाणी पचमढीच्या स्तरावर जे पचमढीला जसं मोठ्या महादेवांचं एक स्थान आहे, त्या स्थानाला अनुसरून एक महादेव या ठिकाणी आहे आणि शासनाने जर या स्थळाची दखल घेतली तर हे चांगले पर्यटन स्थळ म्हणून उदयास येऊ शकतं. त्यासोबतच या ठिकाणी भाविक भक्तांची फार गर्दी असते, भाविक भक्तांची आस्था या ठिकाणी आणि इतिहासकालीन आणि पुरातन हे स्थळ असल्यामुळं शासनाने या ठिकाणी जर चांगली सोय उपलब्ध करून दिली, रस्ते उपलब्ध करून दिले तर या स्थळाला अमरावती जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्र राज्याच्या पर्यटन स्थळामध्ये एक चांगलं स्थान मिळू शकते असा माझा विश्वास आहे. महाराष्ट्र शासनाने किंवा अमरावती जिल्ह्याच्या प्रशासनाने या ठिकाणी पर्यटन स्थळासाठी एक चांगली उपाययोजना करावी आणि हे पर्यटन स्थळ चांगलं उदयास येऊ शकते असं मला वाटते.
चे धारणी येथील मित्रवर्य शकील अहमद आणि तस्लीम शेख यांनी धारणीपासून 27 किलोमीटर अंतरावरील कवडीझिरा या गावाजवळ असलेल्या अतिशय रम्य आणि पर्यटन स्थळ असणाऱ्या महादेवखोरा या ठिकाणी भेट देण्याचा योग आणला. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य असलेलं हे ठिकाण एक पर्यटन स्थळ म्हणून होऊ शकतं. प्रशासनाने व शासनाने या महत्त्वपूर्ण बाबीकडे लक्ष देऊन या स्थळाचा विकास करावा, या स्थळाला एक वेगळी ओळख निर्माण करून द्यावी अशी अपेक्षा मी या ठिकाणी करतो. या ठिकाणी एक अतिशय सुंदर एक धबधबा असून सर्व देवांचं एक संयुक्त मंदिर या ठिकाणी एका गुफेखाली आहे. अतिशय रम्य झाडी आणि वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आणि वेगवेगळ्या प्रकारची वनस्पती या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळू शकते. अतिशय सुंदर पाणी या ठिकाणी स्नान करण्याची सुद्धा व्यवस्था आहे. अशा या रम्य आणि सुंदर परिसराचं शासनाने लक्ष देऊन, प्रशासनाने सुद्धा लक्ष देऊन या ठिकाणी रस्त्याचा विकास करावा आणि या ठिकाणाला एक पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्धी द्यावी अशी माफक अपेक्षा मी व्यक्त करतो आहे. धन्यवाद.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.